नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनल swad sanvadमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. कसे आहात तुम्ही? मस्त ना? मस्त खा आणि स्वस्थ राहा. आज आपण बनवणार आहोत भोपळ्याची भाजी. ही भाजी एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. जास्त तामझाम न करता फक्त 5 मिनिटात तयार होणारी भोपळ्याची भाजी. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे भोपळा, हिरवी मिरची, अद्रक लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि फोडणीसाठीचे साहित्य. अद्रक लसूण, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायच्या आहेत. चला मग रेसिपीला सुरुवात करू. सर्वप्रथम गॅसवर कढईमध्ये तेल टाकूया. तेलामध्ये जिरं, मोहरी व आपण तयार केलेले वाटण टाकूया आणि छान या वाटणाला आपण फ्राय करून घेऊ. वाटण चांगले फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ताही फ्राय झाल्यानंतर थोडं हिंग टाकायचं आहे. हिंगने या भाजीला खूप छान चव येणार आहे. त्यानंतर थोडी हळद टाकूया आणि थोडी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर परतून झाल्यानंतर आपण यामध्ये भोपळ्याच्या फोडी टाकून घेऊया आणि छान मंद आचेवर याला परतून घेऊया. वेट लॉससाठी भोपळ्याची भाजी खूप छान ऑप्शन आहे. भोपळ्याने पोट लवकर भरते आणि शरीरात कॅलरीज कमी जातात. त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू आणि मंद आचेवर याला 2 वाफ काढून घेऊया. 2 वाफेमध्ये आपली भाजी छान पद्धतीने शिजली जाते. त्यानंतर आपण यामध्ये थोडा चवीप्रमाणे गूळही टाकून घेऊ. गूळ टाकल्यामुळे या भाजीला अप्रतिम अशी चव येते. एकदा नक्की ट्राय करून बघा ही भोपळ्याची भाजी, तुम्हाला नक्कीच आवडेल. जास्त तामझाम न करता चालता बोलता तयार होणारी खमंग अशी ही भोपळ्याची भाजी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने 5 मिनिटातच ही भोपळ्याची भाजी तयार होते. घरातल्याच बेसिक अशा साहित्यांमध्ये ही भोपळ्याची भाजी तयार होते. कशी वाटली तुम्हाला ही भाजी? एकदा नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मैत्रिणींनो.